या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
आम्ही कुणाचा मर्डर केलेला नाहीये, आम्ही कुणाचा मर्डर केलेला नाहीये. महापालिका प्रशासनाचं करायचं काय?
सोलापूर शहरात व हद्दवाढ भागामध्ये महानगरपालिका प्रशासनाच्या नियोजनाचा अभावी पाण्याच्या अनियमित पुरवठ्यामुळे पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण झाली असून शहरात व हद्दवाढ भागात स्वागतनगर, देसाईनगर, समाधाननगर, जुळे सोलापूर आदीसह विविध भागात पाण्याच्या अनियमितपणामुळे लोकांना अनेक अडचणींना सामना करावा लागतोय. या परिसरात 5-6 दिवसाआड रात्री बेरात्री सोडण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. महानगरपालिका प्रशासनाचे कसलीही नियोजन नाही, पाण्याची वितरण करताना दुजाभाव केला जातो असा गंभीर आरोप करत महानगरपालिकेसमोर आज मटका फोडो आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली असून पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलंय. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, संभाजी ब्रिगेड महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनल दास, महानगर अध्यक्ष जगदाळे, जिल्हाध्यक्ष वकील आघाडी गणेश कदम आदींसह महिला आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. माध्यमाशी बोलताना महिला आघाडीचे अध्यक्ष मिनल दास काय म्हणाले पहा.
आज सोलापूर महानगरपालिकाच्या दालनामध्ये संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने मटकी फोड आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण आहे सोलापूर शहरातील भीषण अशी पाणी टंचाई. समांतर जलवाहिनीचं काम होऊन देखील 2 दिवसाआड पाणी मिळत नाही, 8-8, 10-10 दिवस पाणी मिळत नाही आहे सोलापूर वासियांना. पाण्याचा टायमिंग जो आहे तो रात्री 10, 11, 12च्या नंतर पाणी सोडलं जाते, फिक्स टायमिंग नाही. हे यंत्रमाग कामगारांचं शहर आहे, दिवसभर काम करून रात्रभर पाण्यासाठी जागरण करावं लागत आहे. गाळयुक्त घाण मिश्रित असं पाणी आम्हाला प्यावं लागत आहे. अशुद्ध पाणी पुरवठा होत आहे. काही ठिकाणी 4 इंची पाईपलाईन आहे, पाणी पुरत नाही आम्हाला. पाणी भरायचं म्हटलं तर हापशांची सोय नाही आहे, सार्वजनिक बोर नाही आहेत. अशा अनेक विविध तक्रारींसाठी ह्या ठिकाणी आज आम्ही मटकी फोड आंदोलन केलेलं आहे आणि महानगरपालिका प्रशासनाला इशारा दिलेला आहे की 2 दिवसाआड आम्हाला पाणी पाहिजे, स्वच्छ असं पाणी पाहिजे प्यायला. पाण्याची एक शिस्त लावली पाहिजे, टायमिंग लावला पाहिजे, सकाळी लवकर पाणी मिळालं पाहिजे, जेणेकरून पाणी भरून ह्या आमच्या महिला भगिनी कामाला जाऊ शकतील अशा पद्धतीचं. आणि ज्या ज्या ठिकाणी 4 इंची पाईपलाईन आहे त्या त्या ठिकाणी 9 इंची पाईपलाईन द्यावी आणि चांगल्या फोर्सने पाणी द्यावं. आणि असं जर नाही झालं तर ह्याहीपेक्षा अतिशय उग्र अशा स्वरूपाचं ह्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल. आणि हे जे घाण पाणी आहे ह्या महापालिकेचे जे गलथान अधिकारी आहेत ह्यांना आम्ही पाणी पाजून ह्या ठिकाणी अतिशय तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करू, असा संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीने आज ह्या ठिकाणी इशारा देण्यात आलेला आहे.